नमस्कार, 11:30च्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. हैद्राबादमध्ये पोलीस महासंचालक, पोलीस महानिरीक्षकांच्या परिषदेला पंतप्रधान संबोधित करणार. सरदार वल्लभभाई पटेल यांना आदरांजली वाहिली. संविधान दिनानिमित्त आज देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. भारतीय राज्यघटनेची विविध कलमं सामान्यांपर्यंत पोहोचणं गरजेचं, पंतप्रधानांचं प्रतिपादन. 26/11च्या दहशतवादी हल्ल्याला आज 8 वर्ष पूर्ण. देशभरात विविध कार्यक्रमातून वाहण्यात येत आहे श्रद्धांजली. कृषी उत्पादक उद्योजकांसह सहकारी बँकिंग क्षेत्रातही तंत्रज्ञानावर आधारित अद्ययावत व्यवहारांची कास धरण्याची गरज. नगरपालिकांमध्ये टक्केवारीचं राजकारण चालू देणार नाही, मुख्यमंत्र्यांचा इशारा. आणि मोहाली इथं भारत इंग्लंड दरम्यान सुरू असलेल्या तिसऱ्या कसोटी सामन्यात इंग्लंडची अडखळत सुरुवात. आणि आता सविस्तर वृत्त. हैद्राबादमध्ये सुरू असलेल्या पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षकांच्या परिषदेत आज पंतप्रधान नरेंद्र मोदी संबोधित करणार आहेत. मोदी यांनी हैदराबादमध्ये देशासाठी बलिदान देणाऱ्या हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहिली. त्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांनी श्रद्धांजली वाहिली. तसंच त्यांनी तिथं वृक्षारोपणही केलं. या परिषदेत देशाची सुरक्षितता, आंतरिक सुरक्षा, सीमेपलीकडून होणारा दहशतवाद यावर परिषदेत चर्चा होणार आहे. राजधानी दिल्लीबाहेर तिसऱ्यांदा ही परिषद होत आहे. याआधी गुवाहाटी आणि गुजरातमध्ये ही परिषद झाली होती. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी काल या 3 दिवसीय परिषदेचं उद्घाटन केलं. केंद्रीय आणि राज्य पोलीस अधिकाऱ्यांमधील निकोप स्पर्धेचे चांगले परिणाम दिसत असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. केंद्र आणि राज्यातील पोलीस दलातील समन्वय वाढवण्यावर त्यांनी भर दिला. देशातील सुरक्षेसाठी समन्वयाची गरज असल्याचंही ते म्हणाले. जम्मू काश्मीर, ईशान्येकडील राज्य, नक्षलग्रस्त भागातील सुरक्षेची स्थिती वर्षभरात सुधारल्याचं त्यांनी सांगितलं. पुढील वर्षापासून देशातील सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या 10 पोलीस ठाण्यांना पुरस्कार देण्याची घोषणाही त्यांनी यावेळी केली. 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. 1949 साली या दिवशी आपली भारतीय राज्यघटना स्वीकृत करण्यात आली होती.
आपल्या देशाला 15 ऑगस्ट 1947 या दिवशी स्वातंत्र्य मिळालं. त्यानंतर आपल्या या सार्वभौम स्वतंत्र देशासाठी राज्यघटना लिहिण्यासाठी घटना समिती स्थापन करण्यात आली होती. या घटना समितीनं 29 ऑगस्ट 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समिती स्थापन केली होती. त्यानंतर 26 नोव्हेंबर 1949 साली ही राज्यघटना स्वीकृत करण्यात आली होती. तो दिवस संविधान दिवस म्हणून आपण साजरा करतो. या मसुदा समितीला राज्यघटनेचा मसुदा तयार करण्याकरता 2 वर्ष 11 महिने 17 दिवसांचा कालावधी लागला. राज्यघटनेमध्ये 315 कलमं आणि 8 परिशिष्ट आहेत. सामाजिक, आर्थिक, राजनैतिक आणि न्याय ही 4 अभिव्यक्ती स्वातंत्र्य या घटनेमध्ये आहे. त्याचबरोबर विश्वास, श्रद्धा, उपासनेचं स्वातंत्र्य, दर्जा आणि संधी समानताही देण्यात आली आहे. या राज्यघटनेमध्ये काय बाबी अंतर्भूत आहेत हे स्पष्ट करण्यासाठी एक उद्देशिका तयार करण्यात आलेली आहे. त्यामध्ये भारताचं सार्वभौमत्व दुग्गोचर करण्यात आलेलं आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुता, दर्जाची समानता ही 4 सूत्री संसदीय लोकशाहीचा गाभा आहे. राज्यकारभाराची मार्गदर्शक तत्व, अधिकार, हक्क, जबाबदारी याची सर्वांगीण माहिती घटनेत आहेच, पण त्याचबरोबर जे मूलभूत अधिकार आहेत ते निरंकुश नाहीत. स्वतंत्र भारतातल्या प्रत्येक नागरिकानं अधिकारांबरोबरच जबाबदाऱ्यांचंही भान ठेवावं ही घटनाकारांची अपेक्षा होती. 26 नोव्हेंबर हा आजचा दिवस घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांप्रती आदर व्यक्त करण्याचा दिवस आहे, जो आपण संविधान दिवस म्हणून साजरा करतो. घटनाकारांच्या असीम कार्यकर्तृत्वाला मानवंदना देऊन घटनेचं पावित्र्य राखण्यास आपण कटिबद्ध होऊया.
भारतीय राज्यघटनेच्या विविध कलमांविषयीची माहिती, त्याची जाणीव आणि घटनेच्या हेतूशी प्रामाणिक तादात्म्य पावणं महत्त्वाचं आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. राज्यघटनेसंदर्भातल्या 2 पुस्तकांचं काल नवी दिल्लीत प्रकाशन करताना पंतप्रधान बोलत होते. 26 नोव्हेंबर हा संविधान दिन साजरा केल्याशिवाय 26 जानेवारीचा प्रजासत्ताक दिन सोहळा अपूर्णच राहील, असं पंतप्रधानांनी निक्षून सांगितलं. कॅशलेस अर्थात रोखरहित अर्थव्यवस्थेकडे देशानं वाटचाल केली पाहिजे, अशी आग्रही भूमिका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मांडली आहे. वैध मार्गानं कमावलेला पैसा पूर्णपणे सुरक्षितच राहील अशी हमी देतानाच त्यांनी सामान्य नागरिक हा भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाविरोधातला सैनिकच आहे असे प्रशंसोद्गारही काढले.
आज संविधान दिनानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. देशाला दीर्घकाळ स्थिरता प्रदान करण्याचं सामर्थ्य भारतीय राज्यघटनेतच आहे. भारतीय संविधानाच्या माध्यमातून देशात घडलेल्या सामाजिक क्रांतीची बीजं खोलवर रुजवण्यासाठी आणि लोकशाही अधिक मजबूत करण्याची जबाबदारी युवा पिढीवर आहे, असं ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर अशोक चौसाळकर यांनी म्हटलं आहे. संविधान दिनाच्या पूर्वसंध्येला कोल्हापूरमध्ये शिवाजी विद्यापीठात आयोजित व्याख्यानात ते काल बोलत होते. संविधान तयार करताना सारासार विवेक आणि नैतिकतेचा हा आग्रह भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धरला होता. संकट काळातही देशाचं ऐक्य, स्थिरता आणि स्वातंत्र्य अबाधित राखण्यात संविधानानं महत्त्वाची भूमिका बजावली आहे, असंही चौसाळकर म्हणाले. शिवाजी विद्यापीठाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि विकास केंद्र तसंच राज्यशास्त्र आदी विभागाच्या संयुक्त विद्यमानं हे व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. संविधान दिनानिमित्त आज राज्यभरातही विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. बीड जिल्ह्यात आज सर्वत्र संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्ह्यातल्या कडा गावात मोतीलाल कोठारी विद्यालयाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धाकृती पुतळ्याला हार घालून अभिवादन करण्यात आलं. तसंच फेरीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांनी घोषणा दिल्या. त्यानंतर त्यांच्यामध्ये सामूहिक संविधान वाचन करून त्यावर प्रश्नमंजुषा घेण्यात आली. कोल्हापूर जिल्ह्यातही संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी विविध सामाजिक आणि शैक्षणिक संस्था यांच्यामार्फत समता दिंडी आणि शोभायात्रा काढण्यात आली. तसंच धनंजय महाडिक आणि शाहू महाराज यांच्या उपस्थितीत भारतीय राज्यघटनेच्या प्रास्ताविकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं. देशाला स्थिरता आणि स्वातंत्र्य प्रदान करण्याचं सामर्थ्य संविधानात आहे, असं प्रतिपादन खासदार धनंजय महाडिक यांनी केलं. विविध शाळा, महाविद्यालयात तसंच शासकीय कार्यालयांमध्ये आज प्रास्ताविकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं. आज 26/11 मुंबईवरील दहशतवादी हल्ल्याला 8 वर्ष पूर्ण होत आहेत. 26 नोव्हेंबर 2008 या दिवशी काही दहशतवाद्यांनी मुंबईवर भीषण दहशतवादी हल्ला केला होता. या हल्ल्यात 34 परदेशी नागरिकांसह 197 जणांचा मृत्यू झाला. पोलीस आणि भारतीय सुरक्षा दलाच्या जवानांनी धाडसानं 9 दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक तुकाराम ओंबळे यांनी धाडसानं अजमल कसाब या दहशतवाद्याला जिवंत पकडलं होतं. कसाबशी झालेल्या संघर्षात त्यांना हौतात्म्य आलं. Chhatrapati Shivaji Terminus, Taj hotel, Oberoi Trident, Cama hospital, Nariman house अशा विविध ठिकाणी दहशतवाद्यांनी हल्ले केले होते. या हल्ल्यात हेमंत करकरे, अशोक कामटे आणि विजय साळसकर हे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी हुतात्मा झाले. 8 वर्षानंतरही या हल्ल्याच्या आठवणी प्रत्येकाच्या मनात ताज्या आहेत.
मुंबईसह देशातल्या इतर भागांमध्ये 26/11च्या शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शहीदांना आदरांजली वाहिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लष्कराला सर्जिकल स्ट्राईक करण्याचा आदेश देऊन दहशतवाद्यांच्या नांग्या मोडल्या आहेत, त्याचा प्रत्येक भारतीयानं अभिमान बाळगला पाहिजे असं भाजपाचे ज्येष्ठ आमदार राज पुरोहित यांनी आज मुंबईत म्हटलं. पाकिस्तानी दहशतवाद्यांनी मुंबईवर केलेल्या हल्ल्याला आज 8 वर्ष पूर्ण झाली. या पार्श्वभूमीवर शहीद झालेल्या पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि मरण पावलेल्या नागरिकांना गिरगाव चौपाटीवर उभारण्यात आलेल्या सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक तुकाराम ओंबळे यांच्या स्मारकावर पुष्पांजली अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. त्यावेळी ते बोलत होते. केंद्र शासनाच्या विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर भारतीय अर्थव्यवस्थेनं डिजिटल अर्थव्यवस्थेच्या दिशेनं सकारात्मक पावलं टाकणं सुरू केलं आहे. मात्र हा लांब पल्ल्याचा प्रवास पूर्ण होण्यासाठी भारतीय अर्थव्यवस्थेतील मुख्य घटक असलेल्या भारतीय कृषी अर्थव्यवस्थेचं डिजिटल होणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
विमुद्रीकरण गेल्या काही दिवसांत आपल्या सर्वांच्या चांगलाच परिचयाचा झालेला हा शब्द. या एका शब्दावर आधारलेल्या केंद्र शासनाच्या निर्णयानं 500 आणि हजारांच्या नोटांच्या स्वरूपातील आपल्या हातातली रोख रक्कम अचानक आपल्या बँक खात्यात वळती केली. अर्थात त्यामुळे आर्थिक व्यवहारांकरता रोख रकमेची तात्पुरती चणचण निर्माण झाली हे खरंच, मात्र त्यामुळेच ऑनलाईन बँकिंग आणि अनेक प्रकारच्या ई-व्हॅलेट सोयींचा वापर करून आपले दैनंदिन आर्थिक व्यवहार सुरळीत करता येतात ही बाब आपल्या अनेकांच्या सवयीची होण्यासही सुरुवात झाली हेही तितकंच खरं. एका अर्थानं या प्रक्रियेला भारतीय अर्थव्यवस्था डिजिटल होण्याच्या दिशेनं पडत असलेली सकारात्मक पावलं असं नक्कीच म्हणता येईल. दैनंदिन व्यवहारांपलीकडे जात भारतीय अर्थव्यवस्थेशी निगडीत सर्वच क्षेत्रांनी आपापल्या आर्थिक व्यवहारांना माहिती तंत्रज्ञानाधारित सेवांशी जोडून घेतलं तरच भारतीय अर्थव्यवस्थेचा डिजिटल अर्थव्यवस्थेच्या दिशेनं सुरू झालेला प्रवास पूर्ण होऊ शकेल. भारताचं कृषी क्षेत्र हे असंच भारतीय अर्थव्यवस्थेतलं अत्यंत महत्त्वाचं क्षेत्र. मात्र आजही अगदी बियाणं आणि खतं विकत घेणं असो वा आपला शेतमाल विकायचा असो, कृषी क्षेत्रातले बरेचसे व्यवहार हे तसे रोख रकमेवर आधारलेलेच. सहकारी बँकांवर आधारलेल्या या क्षेत्राचा मुख्य प्रवाहातील बँक व्यवस्थेशी येणारा संबंधही तसा मर्यादितच. म्हणूनच भारतीय अर्थव्यवस्थेला खऱ्या अर्थानं डिजिटल करायचं असेल तर कृषी आधारित अर्थव्यवस्थेतही त्या दृष्टीनं बदल होणं गरजेचं आहे. म्हणूनच सध्या रोख रकमेची असलेली तात्पुरती कमतरता ही शेतकऱ्यांना डिजिटल व्यवहारांची मिळालेली संधी आहे असं नक्कीच म्हणता येईल.
त्यासाठीच शेतकरी बांधव आणि सहकारी बँकांनी माहिती तंत्रज्ञानाधारित मोबाईल बँकिंग सारख्या सेवांचीही कास धरायला हवी. हे जितक्या वेगानं घडेल तितक्याच वेगानं देशाची अर्थव्यवस्थाही डिजिटल होईल हे नक्की.
नगरपालिकांमध्ये टक्केवारीचं राजकारण आम्ही चालूच देणार नाही. ज्या भ्रष्टाचाऱ्यांनी नगरपालिकेत टक्केवारीच्या राजकारणात गुणवत्ता नसलेलं काम केलं असेल त्यांच्यावर कारवाई केल्याशिवाय राहणार नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. भाजपाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी वर्धा इथं आले असताना रामनगर इथल्या जाहीर सभेत ते काल बोलत होते. प्रत्येक कामात पारदर्शता, गतिशीलता, गुणवत्ता असली पाहिजे. पैसे दिल्यानंतर एक महिन्याच्या आत कामाचं टेंडर निघालं पाहिजे, ई टेंडर असलं पाहिजे, असंही ते म्हणाले. सर्व सेवा आम्ही मोबाईल ॲपवर आणत असून सर्व कामं ई पद्धतीनं होणार, असंही ते म्हणाले. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या देवगड इथं देवगड जामसंडे नगरपंचायत निवडणुकीसाठी काल युतीच्या वतीनं राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांची प्रचारसभा झाली. नवनिर्मित देवगड जामसंडे नगरपंचायतीची ही पहिलीच निवडणूक आहे. या निवडणुकीत भाजपा सेना युती आणि काँग्रेस अशी खरी लढत होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनंही 8 जागांवर उमेदवार उभे केले आहेत. मोदी यांनी विमुद्रीकरणानं अनेक गोष्टी साध्य केल्या आहेत. दहशतवादी कारवायांना, बनावट नोटा छापणाऱ्यांना आळा घालणं तसंच काळा पैसा बाहेर काढणंही शक्य झालं आहे, असं चंद्रकांत पाटील यावेळी प्रचारसभेत म्हणाले. नेहरू युवा केंद्र नागपूरच्या वतीनं उत्तर पूर्व युवा आदान प्रदान कार्यक्रमाचं उद्घाटन काल नागपूर इथं झालं. कार्यक्रमाचं उद्घाटन नागपूरचे महापौर प्रवीण दटके यांनी केलं. या कार्यक्रमात महाराष्ट्रासह ईशान्येकडील मणिपूर, मेघालय, नागालँड, आसाम येथील 250 प्रतिनिधी सहभागी झाले. या 5 दिवसांच्या कार्यक्रमामध्ये राज्याराज्यातील सांस्कृतिक देवाणघेवाणीसोबतच या युवकांना तज्ज्ञांद्वारे मार्गदर्शन करण्यात येणार आहे. यावेळी युवकांनी ईशान्य भारतातील लोकनृत्य सादर केली. पहाडी भागातील युवकांनी प्रवाहात यावं, संपूर्ण भारताची त्यांना ओळख व्हावी आणि त्यांनी आपल्या अनुभवाचं, संस्कृतीचं आदानप्रदान करून त्यांचं ज्ञान वाढावं, हाच या कार्यक्रमाचा हेतू असल्याचं मत नेहरू युवा केंद्र दिल्लीच्या सदस्या राणी निघाट द्विवेदी यांनी यावेळी सांगितलं.
This is the traditional dance of Nepali community of Assam.
कला, साहित्य या गोष्टी जात धर्माच्या पलीकडे असतात, त्यामुळे कवितेतून खऱ्या अर्थानं कौमी एकता साधली जाते, असं प्रतिपादन परभणी जिल्हाधिकारी राहुल रंजन महिलाल यांनी केलं. परभणी इथं जिल्हा प्रशासन आणि जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभागाच्या वतीनं कौमी एकता सप्ताहानिमित्त त्रैभाषिक कवी संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. महिला यांच्या हस्ते काल या संमेलनाचं उद्घाटन करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते.
यावेळी कवी संमेलनात उर्दू कवी डॉक्टर मुनीब हुनफी, डॉक्टर सरताज हाशमी, साबेर बसमतनगरी, जावेद अशरफ, मोहम्मद सिराजुल्ला हसन, हिंद कवी ॲडव्होकेट रमेश शर्मा, किशोर देशमुख, प्राध्यापिका डॉक्टर वासंती नावंदर, मराठी कवी केशव खटिंग, महेश देशमुख आदी कवी सहभागी झाले होते. तसंच यावेळी आसिफ हुसेन अन्सारी यांच्या गीतगायनाचा कार्यक्रमही करण्यात आला. रात्री उशिरापर्यंत हे काव्यसंमेलन रंगलं होतं. जिद्द आणि निर्धार असेल तर प्रतिकूल परिस्थितीवरही मात करता येऊ शकते. पण 100% शारीरिक अपंगत्व असताना जागतिक पातळीपर्यंत वाटचाल करण्याची कामगिरी असामान्यच म्हणावी लागेल. ही कामगिरी करणाऱ्या शैलेश नेर्लीकर या दिव्यांग बुद्धिबळपटूच्या गरुडझेप घेणाऱ्या पंखांना आणखी बळ देण्याचं उत्तरदायित्व समाजानंही जपलं पाहिजे. जाणून घेऊयात या प्रतिमेची झेप.
शैलेश मधुकर नेर्लीकर म्हणजे बुद्धिबळामध्ये देशाचं नाव उंचावण्यासाठी प्रयत्नशील असलेला कोल्हापूरमधला एक जिद्दी युवक. वयाच्या 6व्या वर्षीच कॅल्शियमच्या अतिरेकामुळे कायमचं अपंगत्व आलं असलं तरी आई वडिलांचे प्रयत्न आणि उपचार करणारे डॉक्टर विवेक हळदवणेकर यांच्या प्रेरणेनं शैलेश बुद्धिबळाकडे वळला. याच खेळानं त्याच्या आजारावर आणि जीवनातल्या अडचणींवर मात करण्याचा आत्मविश्वास दिला. या आधारावरच बुद्धिबळामध्ये शैलेशची आश्चर्यकारक प्रगती सुरू आहे. देश विदेशातल्या स्पर्धा जिंकल्यावर आता लंडनमध्ये होणाऱ्या जागतिक बुद्धिबळ स्पर्धेमध्ये आपला ठसा उमटवण्यासाठी ग्रँडमास्टर बनण्यासाठी तो सज्ज झाला आहे.
2015 त्रिचनापल्ली एप्रिल मध्ये झालेल्या पहिल्या अपंगांच्या राष्ट्रीय चेस चॅम्पियनशिपमध्ये तिसरा क्रमांक मिळवून ब्रॉन्झ मेडल मिळवले व त्यानंतर मला जर्मनी येथे झालेल्या सेकंड वर्ल्ड चेस चॅम्पियनशिपमध्ये सहभागी होता आले. मला अतिशय उत्साहाने या स्पर्धेत सहभागी होऊन खेळायचं आहे. माझं एकच लक्ष आहे, भारतीय ग्रँड मास्टर होणे. त्यासाठी मला जास्तीत जास्त निधीची आवश्यकता आहे, तरी मला या स्पर्धेसाठी भरपूर निधी मिळावा हीच विनंती.
कागलचे राजे दिवंगत विक्रमसिंग घाटगे यांनी या होतकरू खेळाडूसाठी 15 वर्षांपूर्वी सुरू केलेली दरमहा 3000 रुपयांची शिष्यवृत्ती आजही सुरू आहे. पण जागतिक स्पर्धेत सहभागी होण्यासाठी सुमारे 10 लाख रुपयांचा खर्च नेर्लीकर कुटुंबाच्या आवाक्यातला नाही. या गुणी खेळाडूचं स्वप्न साकार करण्यासाठी त्याच्या गुणवत्तेला न्याय देण्यासाठी गरज आहे ती समाजाच्या पाठबळाची. हे पाठबळच एका असामान्य खेळाडूला त्याचं कर्तृत्व सिद्ध करायची संधी देऊ शकेल.
भारताच्या PV सिंधूनं हाँगकाँग ओपन सुरू बॅडमिंटन स्पर्धेत उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. सिंगापूरच्या लियांगला 21-17, 21-23, 21-18 पराभूत करत सिंधूनं उपांत्य फेरी गाठली. सायना नेहवालचं या स्पर्धेतलं आव्हान संपुष्टात आलं आहे. काल झालेल्या उपांत्यपूर्व फेरीच्या सामन्यात हाँगकाँगच्या खेळाडूनं सायनाला 8-21, 21-18 आणि 19-21 या गेममध्ये हरवलं. क्रिकेट. इंग्लंडनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. भारत आणि इंग्लंड यांच्यात आजपासून मोहाली इथं तिसरा क्रिकेट कसोटी सामना सुरू झाला आहे. इंग्लंडनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. इंग्लंडच्या डावाची सुरुवात काहीशी अडखळत झाली असून 26 षटकांमध्येच त्यांचे 3 गडी एकामागोमाग एक बाद झाले. 5 सामन्यांच्या या मालिकेत भारतानं 1-0 अशी आघाडी घेतली आहे. उपहारापर्यंत इंग्लंडच्या 4 बाद 92 धावा झाल्या आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा. हैद्राबादमध्ये पोलीस महासंचालक, पोलीस महानिरीक्षकांच्या परिषदेला पंतप्रधान संबोधित करणार. सरदार वल्लभभाई पटेल यांना आदरांजली वाहिली. संविधान दिनानिमित्त आज देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. भारतीय राज्यघटनेची विविध कलमं सामान्यांपर्यंत पोहोचणं गरजेचं, पंतप्रधानांचं प्रतिपादन. 26/11च्या दहशतवादी हल्ल्याला आज 8 वर्ष पूर्ण. देशभरात विविध कार्यक्रमातून वाहण्यात येत आहे श्रद्धांजली. कृषी उत्पादक उद्योजकांसह सहकारी बँकिंग क्षेत्रातही तंत्रज्ञानावर आधारित अद्ययावत व्यवहारांची कास धरण्याची गरज. नगरपालिकांमध्ये टक्केवारीचं राजकारण चालू देणार नाही, मुख्यमंत्र्यांचा इशारा. आणि मोहाली इथं भारत इंग्लंड दरम्यान सुरू असलेल्या तिसऱ्या कसोटी सामन्यात इंग्लंडची अडखळत सुरुवात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.